तर मित्रांनो, आपल्या बॅग्स इथून येतात, आपण वेट करतोय. सगळ्यांच्या बॅग दिसतात पण आपल्याच नाही दिसत आहेत ते. नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक करतो तुमचं सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आपण शूट करतोय व्हिएतनामवरून. सो आपण पोहोचलेलो आहेत व्हिएतनामला आणि आता Vietnam आपण एक्सप्लोअर करणार आहोत. सो या व्हिडिओमध्ये पूर्ण आपण Vietnam दाखवणार आहोत. So let's go, stay tune. जर का आपण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, because खूपच सुंदर सुंदर व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि आपली गाडी आलेली आपल्याला पिक करायला Vietnam एअरपोर्टला. सो आता आपण जाऊया. काका भेटलेले आहेत, काका. मित्रांनो, एक लफडा आहे इकडे Vietnam मध्ये, टॉयलेटमध्ये पाण्याची व्यवस्था नाहीये मित्रांनो. <laughs> वैष्णवी, सगळ्यात मोठा तुला लोचा माहिती आहे का काय? <laughs> सो ही आपली वैसरवाली आहे. चला आपल्या गाडीमध्ये बसूया आणि जाऊया. काका कुठे गेले काका? ओ my God, ही आपली गाडी आहे. हे बघा, ऑटोमॅटिक दरवाजा खोललेला आहे त्यांनी काकाने, आणि काकाने एसी पण चालू केलेली आहे. काका, how are you? So आपण आता बॅग्स देऊया काकाला. आणि ही आपली सवारी आहे, आज की सवारी फोर्ड.
ए बॅग दे रे, बॅग दे.
काका, काका, welcome to Vietnam. मित्रांनो, ही आहे आमची सवारी. काका हाय.
Hello.
काका आपल्याला भेटलेले आहेत. आणि चलो अभी निकलते हॉटेल. काकांचं नाव आहे तुम आणि काकांची गाडी आणि मी बसलो पुढे. आता जाऊया. Will go to hotel.
Thank you.
Hotel hotel
Hotel uh, forty minutes.
Forty minute. Okay, so hotel आपला फोर्टी मिनिटचा एअरपोर्टमधून. सो जाऊया आता.
अशी गाडी आपल्या इकडे आली तरी याच्या दहा पंधरा लोकांना
<laughs> चल बस बस बस, जागा आहे, उभा राहा तू,
उभं राहून
उभा राहा, उभा राहा.
उभा राहा, नाही तर काय.
स्टूल ठेवतील एक्स्ट्रा.
आणि इकडे आपण फक्त सहा जण बसले दहा दहा सीटर गाडीमध्ये. सो
कितना डिसिप्लिन देखो ना, कितना है.
वेल डिसिप्लिन कंट्री.
सर, उसने कैप देखो कैसा पहना है काउंटर पे. काउंटर पे अभी आएगी उसने.
हा, जॅपनीज है.
ट्रेडिशनल कैप है.
गाड्याच गाड्या. Mitsubishi Xpander, Corolla Cross. Toll नाका आला, टोल नाका. हॉर्न पण नाही यूज करत, फक्त मास्क घालून फिरतात ते लोक. आणि सगळ्या विदाऊट गिअरवाल्याच गाड्या आहेत त्यांच्या.
नाही, तशाच चालत आहे, कोण घेणार नाही भानगडी तेवढं.
दहा मीटरच्या जवळ आली का मग?
तर मित्रांनो, इकडे टेक्नॉलॉजी बघा. या विंगरमध्ये पण डिस्टन्स दाखवतो की समोरची गाडी किती दूर आहे, किती लांब आहे ते. इंडियामध्ये टाइम लागेल अजून, म्हणजे पॉसिबलच नाही मिळत.
टाइम लागेल नाही, वर्ष लागेल.
इंडियामध्ये पॉसिबलच नाही मिळते.
आपल्या इकडे सिविक सेन्स नाही मिळत, सर्वात तो प्रॉब्लेम आहे.
हम्म. एक लोट गाडीवाला इकडून घुसेल लगेच, खडबडाट घेऊन जाईल सगळ्यांना.
हम्म,
छोटूशा.
मित्रांनो, इंडियापेक्षा गरीब कंट्री आहे, बट इंडियापेक्षा डेव्हलप्ड आहे, डिसिप्लिन आहे, क्लीन आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता रस्ते, नद्या, खूपच सुंदर, झाडं, ग्रीनरी, लाईक it.
लोग पहने लकड़ी वाला.
मित्रांनो, हे बघा, हे आहे इकडेचं Vietnam चं चोर बाजार.
वो जो बोट में अपन जाएंगे ना,
हाँ.
हे बघा.
तो वह उसमें देते ही है.
हाँ, कपून साहब, ये तो ये ट्रेन वाला था, वो वही
ए
हाँ, इधर से
थे शायद ना.
हाँ, हार्दिक.
जाते, हाँ, इधर से जाता हो.
हाँ, वो खाना वाना खाने गए थे ना ट्रेन में.
हार्दिक, ते तिकडे ट्रेन इथे.
इथे काय
इथे दोन फोटो. ते वेगळीकडे आहे ना.
माहिती आहे.
वो दूर है क्या इधर से बहुत?
इधर नहीं है वो. वो हनोई में है.
ओ बहुत दूर आहे. चोर बाजार.
चुप राहा.
सर आपको दाढ़ी करने का मारा तो
अरे सांगतो चोर बाजार आहे. तर मित्रांनो, आपण पोहोचलेले आहेत. हा आहे आपला हॉटेल. सो आता बॅग्स घेऊया आणि जाऊया हॉटेलवर, फ्रेश होऊया. मग आपले ती बघा इकडे गाडी उभी आहे, त्या गाडीत बसून आपल्याला जायचं पुढे. थुम काका बाय. ओ थुम काका bye bye.
Uh, see you uh, nine nine o'clock. Let's go uh, Bitexco.
Night
Nine o'clock. Let's go uh, Bitexco.
night club. Okay, yeah, thank you.
Uh,
काय बोलला तो? <laughs>
काहीतरी बोलला की
नाईट क्लब बोलला. नाईट क्लब मध्ये तुम्हाला बघून घेतो मी. <laughs> फार मस्ती केली तुम्ही. So this is our hotel, Lagoon Hotel and Spa. हे बघा, चलो जाते अंदर. आणि इकडे पक्षी भेटतात हे बघा समोर. हा तर मित्रांनो, हे आहे आपलं हॉटेल. हे बघा, तर जाऊया आपण मध्ये. बॅग्स तो घेऊन जाईल. तू काय करायला लागलाय? बॅग तर घेऊन दे. It's nice hotel. मित्रांनो, माझ्या डोक्याला आलं टेन्शन, कारण की इकडे कोण काय बोलतं काय समजतच नाही. एक एक वर्ड आहे ना जमते फक्त इंग्लिशमध्ये, बाकी काहीच जमत नाही. सो आता आपला Galaxy S twenty four Ultra काहीतरी कमाल करेल, ट्रान्सलेट करून सांगेल तर बरं आहे. तर मित्रांनो, हॉटेलची चेक इन इथे दोन वाजता असते. आपली चेक इन नाही झाली आहे, बट त्यांनी आपल्याला अलाव केलं आहे की तुम्ही जा आणि टेन फ्लोअरला शॉवर आणि चेंज करून लगेज ठेवून तुम्ही बाहेर जाऊ शकता फिरायला. सो आपण जाऊया आणि फ्रेश होऊन येऊया. ऋषी, वाह, हे आहे आपला हॉटेल आणि हॉटेलचा स्विमिंग पूल.
Simple.
आणि इकडून वरती व्ह्यू आपण तुम्हाला दाखवतो. कसं वाटतंय हिमांशू?
एकदम चक्का चोर.
वा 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 वा.
वा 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 वा.
इकडे बसून हा व्ह्यू एन्जॉय करून खाण्यापिण्यामध्ये काय मजा येईल. हे बघा मित्रांनो, एकच नंबर आहे, सगळं एकच नंबर आहे. Welcome to Ho Chi Minh City, Vietnam. वाह, पैसा वसूल. अपना वॉटरप्रूफ मोबाईल आहे. तर मित्रांनो, आपण रेडी झालेले आहेत. हा आहे आपला फर्स्ट डेचा लुक आणि आपण आपल्या नायकी शूजची आज उद्घाटन केलेलं आहे व्हिएतनामला. सो माझा लुक कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण जाऊ आपल्या फर्स्ट लोकेशनला to explore Ho Chi Minh City in Vietnam. आणि तुम्हाला हॉटेलचा मी रूपटॉप तर दाखवलाच, येतात येतात करतात. आणि ॲज युजल मुलींना मेकअप करायला वेळच लागतो, दहा वेळा बोलवून पण येणार नाही. तर मित्रांनो, आता आपण हॉटेलमधून निघालेलो आहेत आणि कधीही इंटरनॅशनल सिटीमध्ये जर का हॉटेलमधून तुम्हाला निघायचं असेल तर तुमचा पासपोर्ट, विजा आणि करन्सी, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट सगळे एका बॅगमध्ये घ्या, because it is risky to keep it in a hotel. आणि इथे तुम्हाला सगळ्या गाड्या अशाच भेटतील हा, मोपेड. आणि पुन्हा आपल्याला हीच गाडी घ्यायला आली बघा चकाचकमध्ये आणि पुन्हा आपण चाललोय. सो ही आहे आपली टूर गाईड आणि आता आपण जाणार आहोत मध्ये. चलो, can I sit?
Okay. Okay, it's up to you. You can sit.
Thank you. अरे हाच का काय तुम?
नाही नाही, दुसरा आहे.
अरे तुम काकाच आहे तुम.
गाडी तीच आहे.
हा, सो पुन्हा तेच काका आपल्याला तुम काका भेटलेले आणि आपण निघालेले आहेत.
Hello. Hi.
Yes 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 making vlog.
आणि चलो, let's go.
South of Vietnam. Okay.
You can see in here we have
Vietnam बोलते, south of Vietnam.
आपण साऊथ ऑफ Vietnam आहेत आणि हे स्कायडेक
हा, yes.
only two seasons per year.
ह्या प्लेसवर हे आहे स्कायडेक आणि ह्याच्या आपण फोर्टी नाईन्थ
Okay.
We are in the rainy season.
Rainy season, yes yes.
ह्याच्यावर जाणार आहे, फोर्टी नाईन्थ फ्लोअरवर.
Rain around two
So let's go.
Okay.
So we enjoy in the morning.
ठीक
It's fine.
Yeah. And we visit Bitexco Tower.
तर मित्रांनो, आपण आता गाडीतून आपल्या उतरलेले आहेत. आता आपली गाईड घेऊन चालली इकडे वरती ग्राउंडवर क्रिकेट खेळायला. बॅट आणली का बॅट ऋषी? वरती क्रिकेट खेळायचं आपल्याला. सो इथून हे बघा, इकडे सगळे टॉवरच टॉवर आहे. हाय, ही बघ कोमल रेडी झालेली आहे. एक ती तिकडे आहे आणि इकडे आपल्याला वरती जायचं वरती. चलो.
शॉर्ट्स अलाउड नहीं है इधर.
Uh, please wait for me
देख किसने पहना है क्या. आणि ही सांगेल तशी पूर्व दिशा असणार आहे, कारण की या दुनियेत आमच्या कोण नाही हिच्याशिवाय. इकडे हरवला तर कोण घरी सोडणार नाही हिच्या आईला तर. आणि हे आहे saigon स्काय डेक आणि आपण आता जाणार आहोत तिथे वरती, जे तुम्हाला मी पहिले दाखवलं तिथे. ते आपलं काय रजिस्ट्रेशन वगैरे काय करायचं ते करते. आणि इथून एंट्री आहे. मला वाटतं लिफ्ट नाही मिळत आपल्याला, बाय स्टेअर्स जायचं आहे. हा, हे स्टेअर्स नाही चढायचं असते सर, पहिल्यांदा जे येतात ते.
हो. तू हे चढून सांग कसा एक्सपिरियन्स येतो.
<laughs> संध्याकाळपर्यंत पोहोचतो मी वरती. तिकडे फोटो काढायला बोलवलाय मला, मी जाऊन येतो. तिकीट तर घ्यायला लागलं, ते काय बोलतात ते तर काय समजा नाही आपल्याला, तर बघू. हम्म आणि हे आहे Saigon Skydeck ticket centre. चला, आणि
नहीं, अभी तो
हे बघा लिफ्ट किती फास्ट खाली येते.
ये फास्ट लिफ्ट है, तो देखते से कितनी फास्ट जा रही है.
हम्म
थर्टी फोर से सीधा चार पे आ गया.
विदिन अ सेकंड्स. आता आपण जाऊया फोर्टी नाईन फ्लोअरला. Let's go.
Có bạn ở chỗ Yeah. You will go to floor forty-nine in thirty-five seconds.
Yo
Thirty five second, thirty five.
Twenty five second.
floor thirty forty nine in thirty five seconds.
We are coming to the sky.
Three four.
आठ नौ दस ग्यारह बारह, धड़क धड़ भाग रहे.
कानामध्ये होते.
हवा कम होता है ना ऊपर, पतला रहता है ना, तो कान में बजता है.
हम्म
आ गया.
Done. Yeah, we are on forty nine floor.
वाह, ओ हो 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 हो, it is amazing man.
वा, हा, it's free, it's free आहे. या, हे बघा मित्रांनो, ही आहे Ho Chi Minh City. Oh my God, it's a view, mesmerizing view. Power bank त्याच्या बॅगेत आहे. Another tower is there also. वा, सगळी इन्फॉर्मेशन. हे बघा, बेंथन मार्केट. शुभम. मित्रांनो, हा जो आहे तो आहे सगळ्यात हायेस्ट टावर इन Vietnam आणि ज्या टॉवरमध्ये आम्ही आहे तो आहे सेकंड हायेस्ट. सो हायेस्टवर तर आपण जाऊ नाही शकलो, सेकंड हायेस्टवर तर जातो. ही आहे Vietnam ची ट्रॅडिशनल टोपी, ही बघा. आणि हे बायनाकुलर्स लावले ते फुल झूम करून दाखवतात तिकडे. आणि खूपच सुंदर सिटी आहे, खूपच सुंदर असं प्लेस आहे. तुम्ही पण नक्की विजिट करा, चीपेस्ट आहे. मित्रांनो, ही आहे saigon रिव्हर. तुम्ही बघू शकता बोट्स बिट्स मस्तपैकी चालतात आणि किती शांत सिटी आहे, किती मजा वाटते इथे. आणि हा आहे स्विमिंग पूल या हॉटेलचा, व्हेरी नाईस. आणि ही ही आपल्याला हँडसम सांगते मित्रांनो, म्हणजे हिला पण आवडलेला आहे.
आणि तिला सांग की तू मॅरिड पण आहे.
हा, आणि मी तिला सांगितलं मी मॅरिड आहे असं, सो it's okay. सांगतात पोरी मला हँडसम कधी कधी. तर मग इकडून जाऊया, बघूया अजून काय काय आहे इकडे. काहीतरी इन्फॉर्मेशन आहे.
हार्दिक, इधर आ, ये देख, ऐसा फोटो ले इधर सब लोग इधर आओ ना, इधर आओ ना सब लोग.
दोन हजार दहाला ह्याची ओपनिंग झालेली आहे. हां, ट्रॅडिशनल वेअर ऑफ Vietnam.
सर.
हे बघा, ट्रॅडिशनल ड्रेसेस आहेत हे Vietnam चे. वा, हा, दिस is nice. इकडे शॉप सुद्धा आहे एक.
ते चेस बोर्डची प्राईज आहे सव्वीस लाख नव्वद हजार रुपये आणि इथेचं आपलं सव एक लाख म्हणजे आपल्या इंडियाचे तीनशे पंच्याऐंशी रुपये. जो सगळा हिशोब आपण तसंच कॅल्क्युलेट करणार आहेत. एक लाख म्हणजे तीनशे पंच्याऐंशी रुपये. हे पण आहेत. टी शर्ट्स आहेत, पाच पाच लाखाचे एक एक टी शर्ट आहेत, म्हणजे पंधराशे सतराशे रुपयाचे टी शर्ट्स आहेत. सो ह्यांचा फोटोशूट चालू आहे आणि सगळं फिरून झालेलं आहे. आता आपण मला वाटतं निघूया. Let us go. हे आहे top twenty iconic buildings of world, त्यातला फिफ्थ नंबरचं हे आहे जे आम्ही आता उभे आहेत ते. हे बघा. तर मित्रांनो, आपला हा प्लेस आता झालेला आहे आणि ती सांगते की मला अजून तुमच्याबरोबर थोडा टाईम स्पेंड करायचा होता, पण मी बोललो ठीक आहे, आता काय आमच्याकडे पण जास्त टाईम नाही मिळत. तर आता निघतो इकडून, जातो आता हॉटेलला आणि मग जातो कुठेतरी फिरायला आजूबाजूला. चला, तुम्ही पण या माझ्याबरोबर. कोंबडीच्या पंखांचे झाडू आहे ते सगळे. हे बघा, इकडे काय मला वाटते बीफ वगैरे आहे, काय खायचं आहे बघा. Hamburger, food. What is this man? Duck, duck आहे, डक आणि पोक. हे बघा मित्रांनो, पंधरा डोंगला आहे हा ब्रेड. बेकरी पण आहे इकडे. मार्केट
हमारा लॉन्च था क्या?
<laughs> लॉन्च था लेकिन वो.